नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर घरी बसल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं उघडायचं असेल तर असं उघडा. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुम्ही जर खातं उघडलं तर अतिशय महत्त्वाची म्हणजे विश्वासाची बँक आहे आणि तुम्ही तुमच्या लहान मुलांचे किंवा स्वतःचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही घरी बसल्या अकाउंट उघडू शकतात, ते पण झिरो बॅलन्स अकाउंट. तुम्ही मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर जे आहे ते मेसेजद्वारे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. तुम्हाला तुमचं ए टी एम कार्ड जे आहे ते तुम्हाला पोस्टमॅन तुम्हाला तुमच्या घरी आणून देणार आहे. म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ भेटणार आहे की स्टेट बँक ऑफ इंडिया इंडियाचं खातं कसं उघडायचं आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही घरी बसल्या तुम्ही के वाय सी करू शकतात आणि जे आहे ते झिरो बॅलन्स अकाउंट उघडू शकतात. मित्रांनो, चला उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूयात आणि अगदी घरी बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून एस बी आयचं अकाउंट कसं उघडायचं ते बघूयात. तर तुम्हाला पहिल्यांदा जे आहे ते YONO S B I banking म्हणजेच योनो ॲप उघडायचं आहे आणि डाउनलोड आपल्या मोबाईलमध्ये करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते ओपन करायचं आहे आणि ओपन केल्यानंतर जे आहे ते परमिशन द्यायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ओपन झालेलं आहे आणि ओपन झाल्यानंतर जे आहे ते आपल्यासमोर असा इंटरफेस येणार आहे. मित्रांनो, ओपन झाल्यानंतर रजिस्टर करायचं आहे आणि रजिस्टर केल्यानंतर जे आहे ते वरच्या साईडला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केलेलं आहे आणि क्लिक केल्यानंतर जे आहे ते आपल्याला विंच बरं या ठिकाणी विंच ब्रँच व्हिजिट आणि विंच ब्रँच व्हिजिट या ठिकाणी दोन ऑप्शन भेटतात. तर आपल्याला विंच आउट ब्रँच व्हिजिट वरचं ऑप्शन दे जे दिलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, I want to open salary account असं पण येतं. या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि इन्स्टा प्लस सेव्हिंग अकाउंट या ठिकाणी जे आहे ते फुल के वाय सी अकाउंट आणि खाली टच करायचे आहे आणि जे आहे ते खाली जे खालच्या साईडला सबमिट निळ्या कलरचं ऑप्शन आहे त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर असे दोन ऑप्शन येतात, स्टार्ट अ न्यू ॲप्लिकेशन आणि रिझ्यूम ॲप्लिकेशन. तर आपल्याला जे आहे ते स्टार्ट न्यू ॲप्लिकेशन या ठिकाणी जे आहे ते क्लिक करायचे. वरती क्लिक केल्यानंतर जे आहे ते आपल्याला पुढचं प्रोसेस पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी पहा, आपल्याला संपूर्ण ऑप्शन भेटतात, video K Y C product information, full K Y C account using video calling आणि संपूर्ण वाचून आपल्याला खाली टिक करायचं आहे आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पण या ठिकाणी या ठिकाणी संपूर्ण वाचून नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे, ईमेल I D खाली टाकायचा आहे आणि हे संपूर्ण मोबाईल नंबर ईमेल टाकल्यानंतर नेक्स्टवरती सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती जसं की क्लिक कराल तुम्हाला O T P has been successful, तुम्हाला ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्या वरच्या साईडला जे आहे ते आपल्याला मोबाईलचा ओ टी पी टाकायचा आहे आणि खालच्या साईडला जे आहे ते जीमेलचं ओ टी पी या ठिकाणी टाकल्यानंतर क्लिक करायचं आहे. त्यानंतर please create your application password, तुम्हाला पासवर्ड टाईप करायचा आहे आणि पासवर्ड टाईप करून तुम्हाला दोनदा टाईप करायचा आहे, कारण की पहिल्यांदा टाकायचं आहे आणि पुन्हा री एंटर ॲप्लिकेशन पासवर्ड असं दोनदा टाकायचं आहे. हे दोनदा टाकल्यानंतर खाली जे आहे ते खाली काय तुम्हाला जे प्रश्न विचारले जातात सिक्युरिटी क्वेश्चन, त्या ठिकाणी सिक्युरिटी क्वेश्चन जे असतात ते तुमच्याच महत्त्वासाठी असतात, त्या ठिकाणी तुम्ही जे आहे ते देऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही तुम्ही ह्यापैकी कुठलंही एक निवडू शकतात. Did your फेवरेट स्पोर्ट, तर तुम्ही या ठिकाणी क्रिकेट तुमच्या ज्या आवडीचा खेळ आहे तुम्ही त्याचं नाव टाकू शकतात. अशा प्रकारे तुम्ही जे आहे तुमचं नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर जे आहे ते please complete the application which two day of in other the data imprint the the lost असं या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी ओके करायचं आहे. ओकेवरती क्लिक करून जे आहे ते आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर या ठिकाणी पहा आपल्याला I I am eligible the tax Indian only not any या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे वाचून घेतल्यानंतर तुम्हाला खाली I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. I agree the त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर enter Aadhaar number, enter V I D number, तुमच्याकडे जर पावती नंबर असेल ते चालते, आधार नंबर असेल तर आधार नंबर टाकून घ्या आणि गेट ओ टी पीवरती जे आहे ते तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. गेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर जे आहे ते आपल्याला पुढचं प्रोसेस जे आहे ते आपल्याला करायचं आहे. पुढचं प्रोसेस कोणते तुम्ही पाहू शकता. सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर जे आहे ते आपला आधार नंबरचे चार अंक शेवटला दिसतील. त्यानंतर मिसेस नेम, तुमचं नाव हे संपूर्ण तुमचं आधार कार्डवरील डाटा येईल. नेक्स्ट करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचं जे आहे ते पर्सनल डिटेल येईल. ही पर्सनल डिटेल तुम्हाला एडिट करा एडिट करा, नाहीतर बरोबर असेल तर नेक्स्ट करून घ्या. या ठिकाणी नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला जे आहे तुमचं हाऊस नंबर, एरिया, सिटी, तुमचं जे म्हणजे राज्य आहे ते संप संपूर्ण तुमचं निवडून घेऊ शकतात. तुमचं माहिती देऊ शकतात, ॲड्रेसची माहिती देऊ शकतात, तुमचं जवळचा रस्ता, गा चौकाचं नाव, गावाचं नाव जे आहे तुम्हाला या ठिकाणी तुमचं निवडून घेऊन तीन जागेवर टिक करायचं आहे आणि तीन जागेवर टिक केल्यानंतर जे आहे तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही असा पॉपअप मेसेज येईल, डिअर कस्टमर काइंडली असं आल्यानंतर तुम्हाला जे आहे ते ओकेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पर्सनल डिटेलमध्ये तुम्हाला तुमचं enter your PAN card number, तुमचा पॅन कार्ड नंबर जे टाकून घेऊन नेक्स्ट करायचे आहे. तर पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे आहे ते आधारचा फोटो या ठिकाणी ऑटोमॅटिकली तुम्हाला फोटो अपलोड करायची गरज नाही आहे. त्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुमच्या या ठिकाणी जे आहे ते एज्युकेशन विचारलं जाईल. त्यानंतर मॅरिड आहेत का अनमॅरिड आहेत ते विचारलं जाईल आणि त्यानंतर जे आहे ते तुमचं सिटी प्लाझा निवडायचं आहे, मिडल नेम आणि असं निवडायचं आहे. त्यानंतर संपूर्ण निवडलं तर जे आहे तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव हे टाकून घ्यायचं आहे आणि खाली टिक करायचं आहे आणि टिक केल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे आहे ते तुम्ही या ठिकाणी बिझनेस करत आहात का कुठलं काम करतात या ठिकाणी ते विचारलं जाईल कॅटेगरी आणि त्यानंतर त्या कॅटेगरीमध्ये तुमचं जे काम करतात ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकतात. आणि त्यानंतर ॲन्युअल इन्कम म्हणजे तुमची वार्षिक उत्पन्न किती आहे, तर तुम्ही salary, agriculture, investment, person, other या ठिकाणी काय असेल ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकतात आणि त्यानंतर टेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुमचे हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम तुम्ही ज्यांची जी कॅटेगरी ती निवडू शकतात. त्यानंतर general, O B C, S C, S T यापैकी कुठला असेल ते निवडा आणि संपूर्ण निवडल्यानंतर तुमचं नॉमिनी डिटेल्स या ठिकाणी टाकायचं आहे. तुमच्या घरातील तुम्ही तुमच्या तुम्ही जर तुमची पत्नी असेल, तुमचा भाऊ असेल, तुमची आई असेल, कुणाला नॉमिनी करायचं असेल तुम्ही त्यांच्या त्यांना नॉमिनी करू शकता, तुमच्या मुलाला नॉमिनी करू शकतात. म्हणजे जे आहे ते या ठिकाणी नॉमिनी तुम्हाला जोडायचं आहे. एक जण नॉमिनी तुम्ही कंपल्सरी या ठिकाणी जोडू शकतात. नो नॉमिनीचं संपूर्ण डिटेल द्यायचे आहे, त्यांचं नाव, गाव, संपूर्ण माहिती या ठिकाणी टाकायची आहे. आणि संपूर्ण जी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला जे आहे ते नॉमिनीची माहिती टाकल्यानंतर जे आहे ते आपल्याला खालच्या साईडला जे नेक्स्ट ऑप्शन दिसत आहे त्या नेक्स्ट ऑप्शन ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे संपूर्ण जे आहे ते ऑप्शन निवडायचे आहेत आणि हे दोन सोडून द्यायचे आहेत. नेक्स्टवरती क्लिक करायचे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे ते आपल्याला ॲड्रेस लाईन दोन लाईन दिलेले आहेत, पिनकोड टाकायचा आहे, सिलेक्ट राज्य करायचे, नेक्स्ट करायचे आहे. ते झालं. त्यानंतर आता या ठिकाणी पाहू शकतात ब्रँच नेम, तुमची जवळची ब्रँच नेम या ठिकाणी निवडू शकतात. या ठिकाणी ब्रँच नेम निवडू शकतात किंवा खाली दिलेलं आहे ब्रँच कोड, त्या दोन्ही ऑप्शननी तुम्ही तुमची ब्रँच जे आहे ते निवडू शकतात. तुमचं ब्रँचचं नाव टाकायचं आहे, ब्रँच नेम, आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही जे आहे ते तुमची या ठिकाणी एक निवडून घेऊ शकतात आणि एक निवडल्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर review select home branch click करा आणि रेड टी सी असं या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर जे आहे ते I read and ॲग्रीवरती संपूर्ण वर स्क्रॉल करून नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर O T P has been successful sent your mobile number, O T P टाकायचा आहे, नेक्स्ट करायचं आहे. आणि नेक्स्ट केल्यानंतर जे आहे ते आपल्याला डेबिट कार्ड डिटेल या ठिकाणी नेम ऑन कार्ड, तुम्हाला डेबिट कार्डवरती तुमच्या ए टी एमवरती कोणतं नाव टाकायचं ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर नेक्स्ट करा आणि नेक्स्ट केल्यानंतर जे आहे ते आपल्याला kindly note your token number या ठिकाणी टाकायचा आहे. स्क्रीनशॉट मारून घ्या त्याचा, स्क्रीनशॉट मारून घेऊन तुम्हाला ते जपून ठेवायचं आहे, कारण का के वाय सी करताना ते कामाला येणार आहे. टिक करून नेक्स्ट करायचं आहे आणि नेक्स्ट केल्यानंतर जे आहे ते आपले व्हिडिओ के वाय सी प्रोसेस या ठिकाणी येणार आहे. त्या ठिकाणी U B red video K Y C page हे संपूर्ण तुम्हाला माहिती या ठिकाणी वाचून घेऊ शकतात. संपूर्ण या ठिकाणी जे आहे ते माहिती तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला पॅन कार्ड तुम्हाला तुमच्याजवळ घ्यायचं आहे आणि कोरा कागद आणि पेन जवळ घ्यायचं आहे, नेक्स्ट करायचे आहे. तर नेक्स्ट केल्यानंतर जे आहे ते गेट रेडी असं या ठिकाणी ऑप्शन येईल. संपूर्ण स्टार्ट व्हिडिओ कॉल असं केल्यानंतर तुम्हाला तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि एक कोरा कागद आणि पेन तुमच्याजवळ घ्यायचं आहे. या ठिकाणी संपूर्ण जवळ घेतल्यानंतर जे आहे तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाणार आहे की your original PAN card, Aadhaar card हे संपूर्ण आहे का, नंतर पांढरा कागद आणि पेन हे तुमच्याजवळ आहे का असं तुम्हाला या ठिकाणी विचारत आहे. हे तुमच्याजवळ घेऊन ठेवायचं आहे आणि संपूर्ण तुमच्याजवळ घेऊन ठेवल्यानंतर स्टार्ट व्हिडिओ कॉल यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर जे आहे ते आपल्यासमोर असं येणार आहे, welcome to video call आणि त्यानंतर PAN card, white sheet of paper आणि पेन असं आहे का तुमच्याजवळ विचारलं जाईल. I am ready यावरती क्लिक करायचं आहे आणि कॅमेऱ्याला ह्याला त्याला अलाव देऊन परमिशन द्यायची आहे.
परमिशन दिल्यानंतर जे आहे ते आपले गेटिंग मायक्रोफोन परमिशन संपूर्ण घेईल आणि त्यानंतर जे आहे ते आपली व्हिडिओ कॉल के वाय सी जे आहे ते आपली सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ कॉलनंतर आपल्याला काही प्रश्न विचारले जातील. आपल्या पेपरवरती जे आहे ते आपल्याला साईन करायला सांगितले जाईल. आपलं पॅन कार्ड, आधार कार्ड दाखवा असं विचारलं जाईल. त्यामुळे संपूर्ण तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट दाखवायचे आहे, तुम्ही सही केलेले दाखवायचे आहे आणि संपूर्ण दिल्यानंतर जे आहे ते आपल्याला आपली के वाय सी जी आहे ती संपूर्ण कंप्लीट केली जाईल. त्या ठिकाणी पाहू पाहू शकता, thank you, video call ended successful झालेलं आहे, संपूर्ण दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर असा मेसेज येईल आपले के वाय सी संपूर्ण झाल्यानंतर. आणि असं झाल्यानंतर जे आहे ते आपले संपूर्ण अकाउंट जे आहे ते आपलं ओपन झालेलं आहे थोडक्यात. तर ह्या ठिक या ठिकाणी तुम्हाला चार ते पाच दिवसानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर मॅसेजद्वारे पाठवला जाईल आणि तुमचं ए टी एम कार्ड जे आहे ते दहा ते पंधरा दिवसात तुम्हाला तुमच्या पोस्ट ऑफिसने तुमच्या घरी पोहोच केलं जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो एस बी आयचं झिरो बॅलन्स अकाउंट तुम्ही तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून उघडू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटत अशाच नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट.